Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
साहित्य वेअर हाऊसला चाललं.
आता कसं वेळ राहतं?
लोकसभा निवडणुकीच्या मतमोजणीला अवघे काही तास शिल्लक असताना शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचे जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी पाथर्डी फाटा शिवारात असलेल्या ताज हॉटेलच्या मागे एक संशयास्पद लाल रंगाची सुमो गाडी पकडून तिची झाडाझडती घेतली. MH 04 JD 0143 अशा या गाडीचा क्रमांक असून या गाडीमध्ये निवडणुकीचं साहित्य असल्याचं बडगुजर यांनी केलेल्या तपासात निष्पन्न झालंय. इगतपुरी विधानसभा मतदारसंघातील निवडणुकीचं साहित्य असलेली ही गाडी कुठून आली आणि कुठं चालली होती हे अद्याप स्पष्ट झालं नाही. मात्र या गाडीत मशीन हॅकर आहे की काय असा संशय जिल्हाप्रमुख सुधाकर बडगुजर यांनी उपस्थित केला. या संदर्भात इगतपुरीच्या तहसीलदारांशी सुधाकर बडगुजर यांनी संपर्क साधला असून या गाडीत मतमोजणीचं साहित्य असल्याचं तहसीलदारांनी सांगितलं. त्यामुळे या लाल रंगाच्या सुमो गाडीचा तपास करावा अशी मागणी सुधाकर बडगुजर यांनी केली. निवडणुकीची मतमोजणी प्रक्रिया अवघ्या काही तासांवर येऊन ठेपली असून मतमोजणी केंद्राच्या काही अंतरावर ही संशयास्पद गाडी आढळून आल्यानं एकूणच मतमोजणीच्या आधीच संशय निर्माण झाला. सदर गाडी ही मुंबई पासिंग असून या गाडीची तातडीनं चौकशी करून गाडीमधील साहित्य तपासण्यात यावं अशी मागणी बडगुजर यांनी केली.
नाही ना.
नाही, हे काय?
साहित्य वेअर हाऊसला चाललं.
आता कसं वेळ राहतं?
उद्या मतमोजणीसाठी नाही.
नाही नाही, हे कसं चाललं? काय नेमकं हे?
ये ऊपर का पेटी निकाल रहे पहले, ये ऊपर का निकाल बाहर.
मॅडम.
चल चल, ऊपर वो बैग निकाल.
बोला नाईक तहसीलदार.
हाँ.
नाही नाही, काय म्हणजे हे काय नेमकं?
मॅडमशी बोला, नाईक तहसीलदार.
हॅलो, आम्ही सुधाकर बोलतो बोलतो. मॅडम, काय आहे? अच्छा, नाही, मला वाटलं काही EVM आहे का काय म्हटलं याच्यात डुप्लिकेट.
नाही नाही.
बरोबर, काउंटिंगचे फॉर्म वगैरे ना? हां.
काउंटिंगच्या कामासाठी साहित्य.
ठीक आहे, आता आम्हाला काय ते.